ओम श्री गणेशाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जे ब्रह्मानंद स्वरूप आहेत, परम सुख देणारे आहेत, जे केवळ ज्ञान स्वरूप आहेत, सुख दुःख शीत उष्ण आदी द्वंद्वापासून रहित आहेत, आकाशासमान सूक्ष्म आणि सर्वव्यापक आहेत. तत्वमसी म्हणजे आदी महावाक्यांचे लक्ष्यार्थ आहेत, एक आहेत, नित्य आहेत, निर्मल आहेत, अचल आहेत, सर्व बुद्धींचे साक्षी आहेत, भावनेच्या पलीकडचे आहेत, सत्व रज आणि तम या तिन्ही गुणांनी रहित आहेत. अशा श्री गुरुदेवांना मी नमस्कार करतो. गुरुपदिष्ट मार्गेण मनः शुद्धिं तु कारयेतम् अनित्यं खंडेत सर्वं यत्न किंचिदात्मगोचरम. श्री गुरुदेवाद्वारे उपदिष्ट मार्गाने मनाची शुद्धी केली पाहिजे. ज्या कोणत्याही अनित्य वस्तू आपल्या इंद्रियांचा विषय होतील त्यांचे खंडन निराकरण केले पाहिजे. किमत्र बहुनोक्तेन शास्त्रकोटिशतेरपि दुर्लभा चित्तविश्रांती विना गुरुकृपा परा. येथे जास्त सांगण्यात काय लाभ? श्री गुरुदेवांच्या परमकृपेविना कोट्यावधी शास्त्रामुळे सुद्धा चित्ताची विश्रांती दुर्लभ आहे. करुणा खंडग पातेन आछित्वा पाशाष्टकं शिशोहा समग्गानंद जनक हा सद्गुरु सो अभिधीयते. एवं श्रुत्वा महादेवी गुरुनिंदां करोति या स याति नरकानम आघोरानम यावच्चंद्र दिवाकरो. करुणारूपी तलवारीच्या प्रहराने शिष्याच्या आठही पाशांना संशय, दया, भय, संकोच, निंदा आणि प्रतिष्ठा, कुलाभिमान आणि संपत्ती तोडून निर्मळ आनंद देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. असे ऐकल्यानंतरही जे मनुष्य गुरु निंदा करतो तो जोपर्यंत सर्व सूर्य चंद्राचे अस्तित्व राहते तोपर्यंत घोर नरकात राहतो. यात कल्पांतको देहस्तावद्देवी गुरुं स्मरेत. गुरु लोपो न कर्तव्य हा स्वच्छंदो यदि वा भवेतम. हे दैवी देह कल्पाच्या अंतापर्यंत राहील तोपर्यंत श्री गुरुदेवांचे स्मरण केले पाहिजे आणि आत्मज्ञानी झाल्यानंतरही स्वच्छंद अर्थात स्वरूपाचा छंद मिळाल्यानंतरही शिष्याने गुरुदेवांची शरण सोडता कामा नये. हुंकारेण न वक्तव्यं प्राज्ञा शिष्ये हा कदाचन. गुरु प्रे गुरुरग्रेण वक्तव्यं सत्यं तु कदाचन. श्री गुरुदेवांच्या समक्ष प्रज्ञावान शिष्याने कधी हुंकार शब्दाने मी असे केले तसे केले बोलता कामा नये आणि कधी असत्य बोलता कामा नये. गुरु त्वं कृत्य आहुंकृत्य गुरु सानिध्य भाषण आ अरण्ये निर्जले देशी संभवेदं ब्रह्म राक्षसः. गुरुदेवासमोर जो हुंकार शब्दाने बोलतो अथवा गुरुदेवाशी जो एकेरी भाषेत बोलतो तो निर्जन मरुभूमीत ब्रह्म राक्षस होतो. आ अद्वैतम आ मावे नित्यम सर्वावस्थासु सर्वदा कदाचिदपि नो आ कुर्याद्वैतम गुरु सन्निधो. सर्वदा आणि सर्व अवस्थामध्ये अद्वैताची भावना केली पाहिजे.